जय भारत, जय संविधान. मी दीपाली, तिरंगा रक्षक न्यूज लाईव्ह कराडसाठी. बिबट्याच्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे विभागात दहशतीचे वातावरण. कराड तालुक्यातील मुंढे, विजयनगर परिसरातील काही गावातून बिबट्याचे वास्तव्य असल्याचा व्हिडिओ व्हायरल होत असल्यामुळे शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. कराड पाटण मार्गावरील मुंढे गावाजवळील मुख्य रस्त्यावरती बिबट्याचा वावर असल्याचा व्हिडिओ नुकताच व्हायरल झाला आहे. तो व्हिडिओ नेमका कोणत्या ठिकाणचा आहे याची सत्यता पडताळून वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. या व्हिडिओमुळे मुंढे, विजयनगर, पाडळी, केसे आणि वारुंजी परिसरातील नागरिक आणि या परिसरातील शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नागरिक आणि शेतकरी यांच्यामध्ये असणारी दहशत लक्षात घेऊन वन विभागाने या बिबट्याच्या व्हिडिओची खात्री करावी आणि बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातून होत आहे. तिरंगा रक्षक न्यूजसाठी अनिल बडेकर, कराड.